नमस्कार, दुपारच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत राज्यासाठी सर्वात चिंताजनक बातमीनं, कारण राज्यामध्ये बर्ड फ्लूनं शिरकाव केलेला आहे. परभणी, ठाणे, मुंबई आणि दापोलीत देखील बर्ड फ्लूचा संसर्ग झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मुंबईत कावळ्यांचा मृत्यू देखील बर्ड फ्लूनं झालेला आहे. ठाण्यातल्या पोपटांचा मृत्यू देखील बर्ड फ्लूनं झाल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. परभणी, मुंबई, ठाणे आणि दापोलीमध्ये जे पक्षी मृत अवस्थेत आढळले होते त्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूनं झाल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. ज्याची भीती खरं तर महाराष्ट्राला होती, महाराष्ट्रातल्या नागरिकांना होती, ती आता खरी ठरलेली आहे. कारण मुंबईत देखील कावळ्यांचा बर्ड फ्लूनं मृत्यू झाला होता हे आता स्पष्ट झालेलं आहे. तर
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.